नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत वेलवर्गीय पीक किंवा इतर कोणतेही पीक जे असेल त्याला सुरुवातीच्या काळात नागअळीचा खूप मोठा प्रादुर्भाव होत असतो. मित्रांनो, नागअळीचा काय असर असते आपल्या सर्वांना माहीतच असेल. जे जे वेलवर्गीय पिकं करतात किंवा फळभाजी करतात, टमाटा असो, तुमचं काकडी असो, दोडका असो, कारले असो, याच्यावर नागअळीचा प्रादुर्भाव दिसतो मित्रांनो. आणि त्यामुळे आपल्या झाडाला, छोटे छोटे झाडाला खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो मित्रांनो. तर त्याला व्यवस्थित ऑक्सिजन पण घेता येत नाही आणि व्यवस्थित त्याला त्याची क्रिया जी आहे ती करता येत नाही मित्रांनो. आणि नागअळी कशा प्रकारे असर करते तुम्हाला दाखवतो मी पानावर. इथं जे ही वेडीवाकडी रेषा बघत आहात मित्रांनो, हे नागअळीनं पोखरलेली जागा आहे. आणि इथं आता तर सध्या नागअळी नाही आपल्याला आणि असे दिसत पण नाही आपल्या डोळ्यांनी, तरी आपण हिला बारकाईनं बघण्याचा प्रयत्न करूया. ही जी जागा असते मित्रांनो, पूर्ण नागअळीने पोखरलेली जागा आहे. इथं पांढरी एक सुरंग बघू शकता तुम्ही. आणि इथं झाडाच्या पूर्ण व्हेन जे आहे डॅमेज होतात, त्यामुळे इथं पानाला व्यवस्थित न्यूट्रिशन किंवा याची जी सुरुवातीची प्राथमिक क्रिया असते ती करण्यासाठी खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो मित्रांनो. इथं तुम्हाला सरळ सरळ दिसत आहे नागअळीनं कशा प्रकारे हे पान पूर्णतः डॅमेज केलेले आहे, हे तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर तुम्ही बघितले मित्रांनो, नागअळी पानाला कशा प्रकारे डॅमेज करत असते आणि याच्यावर एक प्राथमिक उपचार आणि रामबाण उपचार काय आज आपण जाणून घेऊया मित्रांनो. असे कुठलेही एक्स्ट्रा स्प्रे करण्याची गरज नाही किंवा महागातल्या याच्यावर औषधी पेस्टिसाईडचा स्प्रे करण्याची काहीही गरज नाही मित्रांनो. खूप सिंपल असा स्प्रे आहे, त्या एका स्प्रेमध्ये नागअळीचा पूर्णतः नायनाट होऊन जाईल मित्रांनो. दमन कंपनीचं बायोआर 303 हे औषध जर आपण फवारलं, याच्यासोबत कुठलंही कीटकनाशक दुसरं एक्स्ट्रा टाकण्याची गरज नाही, तुमचं बुरशीनाशक टाकण्याची गरज नाही किंवा तुमचं PGR बायोस्टिम्युलंट कोणतंही टाकायचं काम नाही मित्रांनो. बायोआर 303चा आपण इथं स्प्रे घेतला, नागअळी पूर्णतः स्टॉप होऊन जाईल मित्रांनो. आणि नंतर जवळपास 15-20 दिवस म्हणण्यापेक्षा एका महिन्यापर्यंत आपल्याला नागअळीचा कोणताच प्रॉब्लेम दिसून येणार नाही मित्रांनो. केवळ केवळ एकच बायोआर 303चा स्प्रे जर आपण इथे घेतला तर नागअळी पूर्णतः नष्ट होऊन जाईल, तिथं नायनाट होऊन जाईल मित्रांनो. तर केवळ ही एक स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे जरूर कळवा मित्रांनो. नागअळीसाठी तुम्ही कोणता स्प्रे घेता हे मला कमेंटमध्ये अवश्य कळवा. तो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.